दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. चला तर मग आज आपण पाहूया अध्याय 47वा. एकाच वेळी 8 रूपे. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी नामधारकाला श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची आणखी एक लीला सांगू लागले. ते म्हणाले, नामधारका, श्री गुरु गाणगापुरात राहत असताना दीपावलीचा सण आला. या मंगलदिनी श्री गुरूंचे चरण आपल्या घराला लागावेत म्हणून त्यांचे 7 शिष्य त्यांना घरी येण्याचे आमंत्रण देण्यासाठी आले होते. ते वेगवेगळ्या गावी राहणारे एकनिष्ठ सेवक होते. श्री गुरूंना त्यांचे मन मोडवेना. ते म्हणाले, एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी मी भिक्षेसाठी कसा येणार? तेव्हा तुम्हीच आपापसात चर्चा करून दिनक्रम ठरवून द्या, त्याप्रमाणे मी येईन. ते शिष्य आपापसात चर्चा करू लागले. प्रत्येकाला श्री गुरूंनी प्रथम आपल्या घरी यावे असे वाटत होते. एकमत काही होईना. ते परस्परांशी भांडण करू लागले. तेव्हा श्रीगुरूंनीच मध्यस्थी केली. ते म्हणाले, अरे भांडता कशाला? मी फक्त एकाच्याच घरी येईन. त्यावर शिष्य म्हणाले, स्वामी, तुम्ही आम्हा सर्वांचे गुरु आहात. हा गरीब, हा श्रीमंत, हा जवळचा, हा लांबचा असा पक्षपात करू नका. तुम्ही उपेक्षा केली तर आम्हाला प्राणत्यागच करावा लागेल. आम्ही तुमचे दास आहोत, आम्हाला निराश करू नका. सर्वांनी त्यांचे पाय धरले आणि म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझ्याच घरी जायचं. श्री गुरूंनी स्वतःचीच काही विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हा सर्वांच्या घरी येईन, आता चिंता करू नका. शिष्य म्हणाले, तुम्ही सर्वांच्या घरी येईन म्हणता, पण हे खरे कसे मानावे? त्यांचे अज्ञान पाहून श्रीगुरूंनी एक युक्ती केली. त्या प्रत्येकाला एकांतात नेले. म्हणाले, मी फक्त तुझ्याच घरी येईन, याची वाच्यता न करता शांतपणे घरी जा. अशा प्रकारे प्रत्येकाची समजूत काढून श्रीगुरूंनी एकेकाला वाटेला लावले. त्यावेळी गावातील भक्तमंडळीही उपस्थित होती. ती म्हणाली, गुरुदेव, दीपावलीच्या पावनदिनी तुम्ही शिष्यांकडे जाणार, मग आम्ही कोणाचे दर्शन घ्यायचे? त्यांचे मनोगत जाणून श्रीगुरू म्हणाले, चिंता करू नका, मी इथेच राहणार आहे. हे ऐकून सर्वांना मोठे समाधान वाटले. दीपावलीच्या पहिल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीस सायंकाळी श्रीगुरूंनी मंगलस्नान केले. त्यानंतर योगसामर्थ्याने 7 रूपे धारण केली. एकेका रूपाने ते विविध स्थानी राहणाऱ्या आपल्या 7ही शिष्यांकडे गेले. त्या सर्वांकडून पूजन सेवा घेतली. त्यांनी दिलेल्या भिक्षेचा स्वीकार करून निजस्थानी परतले. त्यावेळी ते गाणगापुरातही उपस्थित होते. तेथील भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले आणि पूजाही केली. पुढे कार्तिक पौर्णिमेला दीपाराधना करण्यासाठी श्रीगुरूंचे गावोगावचे भक्तां शिष्य मठामध्ये आले होते. त्यावेळी 7 शिष्यांनी दीपावलीच्या दिनी श्रीगुरू आपल्याकडे आले होते असा दावा केला. आपले म्हणणे खरे असल्याचा पुरावा म्हणून त्यांनी श्रीगुरूंकडे असलेल्या आपण दिलेल्या वस्तू दाखवल्या. ते ऐकून सर्वच संभ्रमात पडले. ग्रामस्थ म्हणाले, तुमचे म्हणणे खरे कसे मानावे? कारण श्रीगुरू त्या दिवशी गाणगापुरातच होते. त्यांनी आमच्या समवेत दीपावली साजरी केली. तेव्हा विचार केला असता श्रीगुरूंनी आपल्या भक्तांचे कौतुक पुरवण्यासाठी 8 विभूती रूपे धारण केली होती.
हे रहस्य उघड झाले. त्या अतर्क लीलेने श्रीगुरूंचे सामर्थ्य किती थोर आहे आणि ते कसे भक्तवत्सल आहेत याची सर्वांना साक्ष पटली. त्यांनी अनन्य भावाने श्रीगुरूंची खूप स्तुती केली. दीपाराधना संपन्न झाल्यावर भक्तांनी ब्राह्मणांना भोजन दिले. या प्रसंगाने श्रीगुरूंची खूपच कीर्ती झाली. अशा प्रकारे येथे 47वा अध्याय समाप्त होत आहे. आता आपण पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. धन्यवाद.